हॅलो फ्रेंड्स, गुड मॉर्निंग. कशा आहात तुम्ही सगळे? तर आजच्या ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आणि आता पावसाळ्याचे दिवस आहेत, त्यामुळे इकडे जरा ही डस्टबिन आहे माझी छोटी सिंकजवळ आणि किचनमध्ये ते बारीक असे किडे जमा होऊन जातात स्वयंपाक करताना, ते अजिबात चांगलं वाटत नाही, म्हणून मी इकडे कापूर आणि धूप वगैरे जाळते. तर त्यामुळे त्या याच्याने वासाने आणि त्यामध्ये एक दोन लवंग पण टाकायच्या, म्हणजे मग त्या उग्र वासाने ते किडे चिलटे येत नाही. त्यानंतर आज इकडे आपण कुठली रेसिपी नाही करत आहे, तर मी या ठिकाणी एक अर्धी वाटी तांदूळ भिजवला होता आणि त्याचं जे रात्री भिजवून ठेवलं होतं त्याचं जे पाणी आहे ते आपण एका स्प्रे बॉटलमध्ये घालणार आहोत आणि त्यामध्ये आपण गुलाबजल पण घालणार आहोत. तर एक अगदी मस्त असं घरच्या घरी उत्तम असं टोनर आपलं तयार होतं आणि स्किन आपली मस्त ते तुकतुकीत राहते. त्यामुळे तर छान असं स्प्रे करायचं स्किनवर, तर खूप छान वाटतं. आपण हातावर वगैरे पण करू शकतो, आपण जर स्लीवलेस वगैरे वापरत असाल तर तर हाताची स्किन पण छान राहते आणि शाईन पण येतं. तर तुम्ही नक्की करून बघा, खूप छान फ्रेश वाटतं. मस्त रात्रीच्या वेळी मारून आपण म्हणजे चेहऱ्यावर स्प्रे करून आपण झोपू शकतो. तर ते झाले. त्यानंतर इकडे आता स्वयंपाकाची तयारी. तर इकडे आपण कांद्याची पात करतोय. तर कांदा पात अगदी म्हणजे सोप्या पद्धतीत सांगणार आहे तुम्हाला आणि खूप छान अशी टेस्टी पण होते. तर इकडे आता ती स्वच्छ धुवून घेतली मी आणि अर्धीच करणार आहे, बाकीची कांदा पात मी पेपरमध्ये रॅप करून ठेवणार आहे. तशी जर का ठेवली ना तर लवकर वाळत नाही, ती कोरडी होत नाही. अजून दोन दिवसानंतर केली तरी चालणार आहे आपल्याला. त्यामुळे पेपरमध्ये रॅप करून आणि मग आपले बॅगेत ठेवायची, आपण भाज्या ज्या बॅगेत ठेवतो त्यामध्ये, तर चांगली राहते. तर इकडे मी आता कांदा पात चांगली कट करून घेणार आहे बारीक. आधी स्वच्छ धुवून घेतली, कट केल्यानंतर आपल्याला धुवायची नाही, चिरल्यानंतर आधीच आपण धुवून घ्यायची तिला आणि कोरडी करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी आता मस्त बारीक कापून घेते. त्यानंतर मुगाची डाळ घालून मी करणार आहे. तर मूग डाळ थोडीशी भिजत घातलेली आहे. तसेच कांद्याच्या पातीमध्ये ना फायबरचे प्रमाण खूप जास्त असते, त्यामुळे आपली पचनक्रिया सुधारते आणि आपल्या आहारात कांद्याची पात आपण खा घेतली तर चांगलं असतं आपल्या शरीरासाठी. तसंच त्याच्यामध्ये vitamin E, vitamin B, vitamin C, vitamin B nine या भरपूर प्रमाणात असते. त्यामुळे कांद्याची पात आज आपण अशी कांद्याची पात करणार आहोत भाजीमध्ये, टिफिनला देणार आहे मी. तर इकडे आता चांगली चिरून घेतलेली आहे आणि डाळ पण भिजत घातलेली होती, तर डाळ स्वच्छ धुवून घ्यायची एक ते दोन पाण्याने चांगली, त्यातलं स्टार्च निघून जातं म्हणजे. तर या ठिकाणी काही जणांना शेंगदाण्याचं कूट लावून पण ही भाजी करतात, शेंगदाण्याचं कूट बारीक करून. त्यानंतर हे जे कांदे आहेत आपले कोवळे कांदे, ते पण आपण चिरून घालणार आहोत. त्यांना माती वगैरे असते, ते स्वच्छ धुवून घ्यायचे आधी आणि बारीक चिरून घ्यायचे. त्यानंतर मग आता आपण फोडणी देणार. इकडे कढईत तेल घातलेलं आहे, जिरे घातलेलं आहे. जिरे छान तडतडलं की त्यानंतर आपण त्यामध्ये मिरची, लसूण आणि कोथिंबीरीचा बारीक पेस्ट केलेली होती ती घातली आणि कांदा घातला आहे. तर कांदा आणि मिरचीची पेस्ट चांगली आपल्याला फ्राय करून घ्यायची आहे. त्यानंतर त्यामध्ये हळद घालायची आहे. लाल तिखट पण अर्धा चमचा घातलेला आहे मी. ते छान फ्राय झालं की चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला.
आणि त्यानंतर मग का धुतलेली मस्त ही कांदापात आपल्याला घालून द्यायची आहे. चांगली परतून झाली की त्यामध्ये आपल्याला डाळ देखील घालायची आहे आणि छान अशी वाफू द्यायची. तिला पाणी अजिबात घालायचं नाही आहे, त्यामध्ये पाण्याची अजिबात गरज राहत नाही, त्यातच ते शिजते आणि डाळही आपली शिजून जाते, खूप छान लागते आणि मस्त आपली अशी ही भाजी रेडी होऊन जाते. तर या ठिकाणी बघू शकता मस्त आपली कांदापात रेडी झालेली आहे आणि तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि रेसिपी कशी वाटते मला नक्की कमेंट्समध्ये सांगत जा फ्रेंड्स. तर इकडे आता आपला स्वयंपाक रेडी झालेला आहे. तर एका डब्यात चपाती दिलेली आहे. त्यानंतर इकडे टोमॅटोची चटणी पण मी केलेली होती, टोमॅटोची भाजी ती पण दिलेली आहे आणि कांदापात देखील आपण देणार आहे टिफिनला. तर असा काही आजचा टिफिन आपला रेडी झालेला आहे. तर आता इकडे टिफिन पॅक करून घेऊया. नंतर टिफिन वगैरे झाल्यानंतर दुपारून मला बाहेर जायचं होतं बँकेत. तर बँकेत जायला निघाले. गाडी जरा चार्जला लावलेली होती माझी आणि ती काढली आणि निघाली बँकेत. आणि बँकेचं काम आवरून झाल्यानंतर जिकडे आपलं काम चालू आहे ना त्या ठिकाणी गेली होती. तर तिकडे पण चाललेलं आहे काम, अजून खूप असं पसारा आहे आणि वाट बघतोय की कधी होणार आहे तिथलं काम. तर तिकडे गेल्यानंतर रोज बघणं चाललेलं असतं माझं की कोण काय आलेलं आहे की नाही काय, तर ते बघायला लागतं तिकडे जाऊन व्यवस्थित. तर असा आजचा काही दिवस गेलेला आहे फ्रेंड्स. आणि तिकडे लवकरात लवकर शिफ्ट व्हायचं आहे आम्हाला आणि ती तारीख जवळ येते, त्यामुळे तिकडे रोज जाऊन बघायला लागतं, कारण मग काही वेळा ते लोकं येत नाहीत, त्यामुळे बघायला लागतं. इकडे यांचं काम चाललेलं आहे आणि आता निघाले मी घरी. तर घरी गेल्यानंतर संध्याकाळी मिस्टरांचा फोन आला की आपल्याला बर्थडेचं आमंत्रण आहे आणि आपल्याला तिकडे जायचं आहे. त्यांच्या ऑफिसमधल्या एका जणाच्या मु लहान बेबीचा बर्थडे होता, तर त्या ठिकाणी आम्हाला जायचं होतं. तर निघालो तिकडे आणि मुलं पण खुश होती. संध्याकाळचं पाऊस वगैरे एवढा नव्हता, त्यामुळे मग निघालो तिकडे आणि मस्त बड्डेला पोहोचलो. त्या ठिकाणी मस्त प्रोग्राम वगैरे चाललेले होते लहान मुलांना घेऊन आणि खूप छान असं सजवलं होतं. बड्डे बॉय तर खुशच होता. तर इकडे असे सगळे पाहुणे मंडळी येत होते. तर त्यांचा बेबी आता पाच वर्षाचा झालेला होता आणि पाचवा बड्डे त्यांना मोठाच करायचा होता, त्यामुळे मग इकडे त्यांनी हॉल वगैरे बुक केला होता. त्या ठिकाणी बड्डेचं सेलिब्रेशन चाललेलं होतं. तर यांनी पण येतानाच गिफ्ट वगैरे आणलेलं होतं. इकडे बड्डे बॉयचे आई बाबा, आजी बाबा दोघंकडचे सगळे फोटो सेशन वगैरे चाललं आहे, केक कटिंग करणार होते. त्यानंतर मग जेवणाचं वगैरे आम्ही केलं आणि छान होतं जेवणाचा मेनू पण आणि छान असा बड्डेचा कार्यक्रम पार पडला. आणि त्यानंतर मग निघालो घरी. फ्रेंड्स, तुम्हाला व्हिडिओ कसे वाटतात मला नक्की कमेंट्समध्ये सांगत जा आणि असेच व्हिडिओ बघत राहत जा. भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.